नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुने आणि पारंपरिक मैदान उद्या निमसोड फाटी येथे संपन्न होणार आहे. मित्रांनो, जुना आणि पारंपरिक मैदान आहे, त्याच्यामुळे या मैदानात आपल्याला नक्कीच टॉपचे पैरे दिसतील. तसेच मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे चर्चा असेल ती बकासूरच्या पायऱ्याची. माळशिरसला सर्जा आणि बकासूरची जोडी जबरदस्त पळाली. या जोडीने फायनलचा गुलाल घेतला. फायनलला तासपलटी झाल्यामुळे गाडी फॉल झाली, परंतु मित्रांनो फायनलचा गुलाल घेतला या जोडीने. तसेच मित्रांनो, पेडगाव पॅटर्नप्रमाणेच उद्याच्या मैदानाच्या चिठ्ठ्या देखील आज काढण्यात आल्या आहेत. त्यात मित्रांनो असे अपडेट आले आहे की नवम हिंदकेसरी बकासूर उद्या गट क्रमांक सात तास क्रमांक दोनवरून पळणार आहे. आणि मित्रांनो, शंभर टक्के बकासूर या गटात या तासावरून पळणार आहे, गट क्रमांक सात तास क्रमांक दोनवरून. तर मित्रांनो, नक्की उद्याचं मैदान बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कामामुळे तेवढा अपडेट राहता येत नाही, पण खरे अपडेट आपल्या चॅनलवरती असतात, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.